नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजेच जिल्हा न्यायालय भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न मागील परीक्षेत सुद्धा विचारण्यात आले होते, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे TCS पॅटर्ननुसार विचारले गेलेले अगदी त्याच पद्धतीचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांगांसाठी न्यायालय कोठे सुरू करण्यात आले? ऑप्शन्स आहेत छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर, नाशिक. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 पुणे हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे. तुम्ही देखील 3 ते 5 सेकंदात खाली कमेंट करून उत्तर देऊ शकता, जेणेकरून तुमची रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न क्रमांक 2, समलैंगिक विवाहाला जन्मताद्वारे मान्यता देणारा पहिला देश कोणता? ऑप्शन्स आहेत ऑस्ट्रेलिया, नॉर्वे, आयर्लंड, न्यूझीलंड. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 आयर्लंड हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, सामाजिक लेखपरीक्षण कायदा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन्स आहेत मणिपूर, केरळ, सिक्कीम, मेघालय. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 मेघालय हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या देशाने अंतराळात भाताचे पीक घेतले आहे आणि त्याला स्पेस राईस असे नाव दिले आहे? ऑप्शन्स आहेत भारत, चीन, अमेरिका, रशिया. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 चीन हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, Indian National Academy of Science कोठे आहे? ऑप्शन्स आहेत बँगलोर, मुंबई, नवी दिल्ली, पुणे. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 नवी दिल्ली हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? ऑप्शन्स आहेत 2001 साली, 2002 साली, 2004 साली, 2005 साली. यातील ऑप्शन क्रमांक 4 2005 साली हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणुका कोण करतात? ऑप्शन्स आहेत पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? ऑप्शन्स आहेत छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी, नवी मुंबई. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 नवी मुंबई हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? ऑप्शन्स आहेत 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1950, 14 जानेवारी 1935, 9 डिसेंबर 1946. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 26 जानेवारी 1950 हे अगदी योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 10, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन्स आहेत बहिणाबाई चौधरी, इंदिरा संत, पद्मा गोळे, शांता शेळके. यातील ऑप्शन क्रमांक 1 बहिणाबाई चौधरी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असे कोणी म्हटले? ऑप्शन्स आहेत दत्ता वामन पोद्दार, विष्णुशास्त्री चिपळूणकर, इतिहासाच्या राजवाडे, महर्षी धोंडे कर्वे. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 विष्णुशास्त्री चिपळूणकर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेल्या तांब्याच्या नाण्याला काय म्हणतात? ऑप्शन्स आहेत होंड, दाम, शिवराई, टंका. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 शिवराई हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणत्या संस्थानिकांनी भारतीय संघराज्यात सामील होण्याचा विरोध दर्शवला होता? ऑप्शन्स आहेत हैदराबाद, काश्मीर, जुनागड, वरील सर्व. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व हे अगदी योग्य उत्तर आहे. हैदराबाद, काश्मीर, जुनागड या सर्वांनी विरोध दर्शवला होता. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन्स आहेत चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 चंद्रपूर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन्स आहेत 16 सप्टेंबर, 16 ऑक्टोबर, 16 नोव्हेंबर, 24 ऑगस्ट. यातील ऑप्शन क्रमांक 1 16 सप्टेंबर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, भारतातील पहिली स्मार्ट हेल्थ कार्ड योजना कोठे सुरू करण्यात आली? ऑप्शन्स आहेत केरळ, महाराष्ट्र, ओडिशा, तेलंगणा. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 ओडिशा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, महिलांना सॅनिटरी पॅड्स मोफत उपलब्ध करून देणारा जगातील पहिला देश कोणता? ऑप्शन्स आहेत भारत, न्यूझीलंड, स्कॉटलंड, जर्मनी. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 स्कॉटलंड हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, अमित शहा यांनी कोणत्या शहरात स्वामी रामानुजाचार्य यांच्या स्टॅच्यू ऑफ पीसचे अनावरण केले? ऑप्शन्स आहेत लडाख, जयपूर, श्रीनगर, जम्मू. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 श्रीनगर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, हिमरू शालीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? ऑप्शन्स आहेत मालेगाव, सोलापूर, इचलकरंजी, छत्रपती संभाजीनगर. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 छत्रपती संभाजीनगर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करणारे पहिले क्रिकेटपटू कोण? ऑप्शन्स आहेत सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, कपिल देव, विराट कोहली. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 सुनील गावस्कर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, जैन धर्मातील पहिले तीर्थकर कोण होते? ऑप्शन्स आहेत आदिनाथ, महावीर, पार्श्वनाथ, ऋषभदेव. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 ऋषभदेव हे अगदी योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 22, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? ऑप्शन्स आहेत बराकपूर, कानपूर, मेरठ, आग्रा. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 बराकपूर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? ऑप्शन्स आहेत doctor Babasaheb Ambedkar, doctor Rajendra Prasad, Jawaharlal Nehru, BN Rao. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 BN राव हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24, राज्यघटनेप्रमाणे नागरिकत्व देण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन्स आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद, सर्वोच्च न्यायालय. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 संसद हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्र भूषण या सन्मानाची रक्कम 10 लाखावरून किती रुपये करण्यात आली? ऑप्शन्स आहेत 15 लाख, 20 लाख, 22 लाख, 25 लाख. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 25 लाख हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, मराठा व कुणबी जातीतील उमेदवारांसाठी PhD अभ्यासक्रमासाठी आर्थिक सहाय्य योजना कोणामार्फत राबविण्यात येते? ऑप्शन्स आहेत बार्टी, सारथी, महाज्योती, अभिछात्रवृत्ती योजना. त्यातील ऑप्शन क्रमांक 2 सारथी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, अभिनेते रवींद्र महाजनी यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांचा शेवटचा चित्रपट कोणता? ऑप्शन्स आहेत मुंबईचा फौजदार, पानिपत, झुंज, देवता. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 पानिपत हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रातील दिव्यांगासाठी पहिली बाग कोणत्या शहरात उभारण्यात येत आहे? ऑप्शन्स आहेत नागपूर, नाशिक, पुणे, मुंबई. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 नागपूर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, राज्यातील मधाचे गाव म्हणून कोणते गाव प्रसिद्ध आहे? ऑप्शन्स आहेत मांघर, भिलार, हिरवे बाजार यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 मांघर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30 आणि शेवटचा, देशात सोयाबीनचा सर्वाधिक पेरा करणारा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? ऑप्शन्स आहेत छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर. यातील ऑप्शन क्रमांक 4 लातूर हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते न्यायालय भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न, ज्याची PDF link खाली दिलेली आहे. लिंक मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.